नमस्कार. प्रथमतः आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं सर्व प्रिंट मीडियाचे उपस्थित आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो, आभार मानतो. ही पत्रकार परिषदेत घेण्याचं कारण आज असं आहे की गेली 10-15 दिवसापासून आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा पुतळा आणि त्या पुतळ्याच्या संदर्भात तयार झालेला वाद यावर akole तालुक्यामध्ये संपूर्ण राज्यभर जी चर्चा चालू होती त्या संदर्भात त्या ठिकाणी काम करत असलेले दोन कॉन्ट्रॅक्टर अजित नवले आणि शैलेंद्र पांडे या दोघांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला होता. आणि तो गुन्हा दाखल होत असताना या akole तालुक्यातली सर्व सामाजिक जी जनभावना आहे ती विस्कळीत झाली होती. ती होत असताना अनेक या तालुक्यातले जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी अशी मागणी केली होती की ॲट्रॉसिटीचा गुन्हा हा चुकीचा आहे आणि तीच भूमिका तालुक्याचे आमदार यांनीसुद्धा या ठिकाणी पहिल्याच दिवशी मांडलेली होती. आम्ही सगळेजण या गोष्टी सांगत असताना या प्रकरणाला कुठेतरी राजकीय वळण देण्याचा प्रयत्न विरोधकांकडून होत होता, हे संपूर्ण तालुक्यानं त्या ठिकाणी बघितलं. आणि विशेष मुद्दा असा होता की मुळात त्या ठिकाणी लागू झालेलं ॲट्रॉसिटी कलम हे चुकीचं आहे हे ओरडून ओरडून काही मंडळी सांगत असताना ज्यांना या विषयावर राजकारण करायचं होतं ते काय हा विषय ऐकून घ्यायला तयार नव्हती आणि म्हणून वेगळं वळण देण्याचा प्रयत्न या प्रकरणाला होत असताना ज्यावेळेस ही गोष्ट न्यायप्रविष्ट झाली आणि न्यायप्रविष्ट होत असताना शैलेंद्र पांडेंना अंतरिम जामीन त्या ठिकाणी मंजूर झाला, त्यावेळेस मात्र ॲट्रॉसिटीला जी लोकं प्रोत्साहन देत होती त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली की आपण चुकीचं करतोय आणि मग त्यांनी थोडंसं वेगळ्या भूमिका घ्यायला सुरुवात केली की उद्या कोर्टामध्ये म्हणजे अजित नवलेचा जो काही जामीन होणार आहे त्या संदर्भामध्ये आमचा जो फिर्यादी आहे तो त्या ठिकाणी माघार घेणार आहे, आमचे जे वकील आहेत ते त्या ठिकाणी बाजू मांडणार नाहीत, अशा प्रकारच्या काही भूमिका या तालुक्यातल्या काही नेत्यांनी मांडल्या. परंतु काल सेशन कोर्टामध्ये ही केस न्यायप्रविष्ट असताना त्या ठिकाणी असं निदर्शनास आलं की इथं बोलताना एक बोलायचं आणि तिथं मात्र वेगळी कृती करायची. कारण जे फिर्यादी आहेत ते स्वतः पोपट चौधरी हे जे फिर्यादी आहेत त्यांचं स्टेटमेंट काल त्यांनी जे कोर्टात दाखल केलेलं आहे ते या ठिकाणी आमच्यासमोर आहे. त्यांनी आरोपींना जामीन मिळू नये अशीच मागणी त्या ठिकाणी कालही केलेली होती आणि पहिली त्यांची तीच मागणी होती. परंतु त्यांच्या वकिलांनीसुद्धा आरोपींना जामीन कसा मिळणार नाही हाच प्रयत्न त्या ठिकाणी काल कोर्टामध्ये दिवसभर केला आहे. या सगळ्या गोष्टी होत असताना खरं तर आम्हाला अभिमान वाटतो की आपल्या तालुक्याचे एक तरुण विधिज्ञ अनिकेत चौधरी प्रत्येक वेळेस या तालुक्यामध्ये जेव्हा काही सामाजिक समतोल बिघडला असेल किंवा चुकीची गोष्ट होत असेल तर निश्चितपणे अन्यायाच्या बाजूने उभं राहण्याची भूमिका हे विधिज्ञ घेत असतात. आणि या विधिज्ञांनी काल अतिशय खंबीरपणे, प्रखरपणे त्या ठिकाणी कोर्टासमोर या आरोपींची बाजू मांडली आणि ॲट्रॉसिटी हा गुन्हा या प्रकरणामध्ये कसा लागू होत नाही यासाठी त्यांनी सुप्रीम कोर्टाचं जे शहानवाज केसचं जे जजमेंट आहे ते जजमेंट सेशन कोर्टासमोर मांडून कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं की मुळात हा गुन्हा जो दाखल झाला आहे हा गुन्हाच चुकीचा आहे आणि ते कोर्टाने मान्य करून खऱ्या अर्थानं काल आपल्या दोनही तरुणांचा अंतरिम जामीन त्या ठिकाणी सेशन कोर्टामध्ये मंजूर झाला. परंतु सेशन कोर्टानं जामीन दिल्यानंतर पुन्हा एकदा आज सकाळी याच तालुक्यातल्या काही तथाकथित कथित पुढाऱ्यांनी स्टेटमेंट देऊन पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तालुक्याच्या जनतेचा बुद्धिभेद कसा होईल असा एक प्रकारचा प्रयत्न केला. तालुक्यातल्या जनतेला असं सांगण्याचा प्रयत्न केला की जे फिर्यादी आहेत पोपट चौधरी यांनी म्हणजे यांनी आणि त्यांच्या वकिलांनी कुठलीही बाजू न मांडल्यामुळं अजित नवले आणि शैलेंद्र पांडे यांचा जामीन झाला अशी भूमिका या तालुक्यातल्या काही तथाकथित नेत्यांनी सकाळी मांडली. मला त्या नेत्यांना या माध्यमातून एक गोष्ट आज जरा प्रखरपणे सांगायची. खरं तर मित्रांनो, आम्ही पहिल्यापासून सांगत होतो की हा मुद्दा विकासाचा आहे, हा मुद्दा जनतेच्या फायद्याचा आहे, हा मुद्दा राघोजी भांगरेंच्या अस्मितेचा आहे, हा मुद्दा स्मारकाचा आहे, हा जनभावनेचा मुद्दा आहे, याला राजकीय वळण कुणी देऊ नका आणि मुळात हा मुद्दा चुकीचा आहे. हे वारंवार सांगण्याचा 8-15 दिवसापासून आम्ही या तालुक्यामध्ये प्रयत्न करीत असताना आम्हाला सुद्धा चुकीचा ठरवण्याचा प्रयत्न काही लोकांनी या ठिकाणी केला होता. परंतु निश्चित रूपानं आपण जर बघितलं तर 1 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी राघोजी भांगरेंच्या स्मारकाला मंजूर झालेला आहे. सध्याचे जे आमदार आहेत डॉक्टर किरण लहामटे, मुळात आमदारांना चुकीचं ठरवण्याचा किंवा आमदारांना दोषी ठरवण्याचा एक छोटासा प्रयत्न या अगोदर तथाकथित राजकीय विरोधकांनी केलेला आहे, हे आपण सगळ्यांनी बघितले. म्हणजे सगळ्या पत्रकारांनी या बातम्यासुद्धा या ठिकाणी तालुक्यामध्ये प्रसारित केल्या. परंतु आज काल कोर्टाने जो निर्णय दिला आहे त्या निर्णयानं निश्चितच या पुढाऱ्यांचा जो हेतू होता त्याला चपराक बसलेली असं मी म्हणेन. आणि दुसरी गोष्ट की हा शासकीय निधी असल्या कारणानं मुळात त्या ठिकाणी मेघडंबरी चौथरा बांधण्याचा विषय म्हणजे त्या एस्टिमेटमध्ये तो विषय आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असताना त्या ज्या काही परवानग्या असतील किंवा इतर गोष्टी असतील तशा अर्थानं ते काम त्या ठिकाणी PWDच्या अधिकाऱ्यांचं होतं. तिथल्या काही परवानग्या आणणं किंवा त्या काढून घेणं या जबाबदाऱ्या PWD अधिकाऱ्यांच्या होत्या. परंतु त्यामध्ये हकनाक या दोन तरुणांना ॲट्रॉसिटीच्या माध्यमातून जो त्रास झाला आहे त्याला PWD सुद्धा बऱ्याचशा प्रमाणामध्ये त्या ठिकाणी कारणीभूत आहे असं मला या ठिकाणी वाटते. आणि कोर्टाच्या निर्णयाला सुद्धा छेद देणारे जे काही पत्रकार परिषद घेणारे जे तथाकथित काही पुढारी आहेत त्यांना मला एक गोष्ट सांगायची की कमीत कमी न्यायालय काय सांगतंय, न्यायालयानं काय निर्णय दिला आहे याचा अभ्यास करून न्यायालयाचं चुकीचं आहे की बरोबर आहे याचा अभ्यास करून आपण जनतेमध्ये बुद्धिभेद पसरवावा. आपल्याला काय राजकारण करायचं आहे, कोणाला जिल्हा परिषद लढवायची असेल, कोणाला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष व्हायचं असेल, त्यानं समाजासमोर जावं, समाजातून निवडून यावं, समाजाची कामे करावीत आणि स्वकर्तृत्वावर कोणाला किती मोठं व्हायचं त्यांनी व्हावं. परंतु समाजामध्ये द्वेष पसरून जाती जातीमध्ये भांडणं लावून आपली राजकीय पोळी भाजण्याचा जो केविलवाणा प्रयत्न या तालुक्यामध्ये या संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिला तो मात्र अतिशय खेदजनक आहे. असा प्रकार याच्यानंतर जे जे करायला पाहतील त्यांना कालचा जो न्यायालयाचा जो निर्णय झाला आहे त्या निर्णयानं निश्चितपणे चपराक दिलेली आहे. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंच्या चरणी या ठिकाणी मी नतमस्तक होऊन या तालुक्यातला जो समतोल आहे, सामाजिक समतोल, आमदार डॉक्टर किरण लामटेंच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकासाची कामं चालू आहेत आणि विकासाची कामं चालू असताना याला कुठल्याही प्रकारचा जातीय रंग, राजकीय रंग न देता akole तालुक्याच्या जनतेनं सुद्धा ही गोष्ट ध्यानात घेतली पाहिजे की विकास कामांना आपण निश्चित साथ दिली पाहिजे आणि विकास कामांच्या बरोबर राहिलं पाहिजे. जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणा आणि जे चुकीचं आहे त्याला चुकीचं म्हणण्याची ताकद मात्र प्रत्येकानं या ठिकाणी ठेवली पाहिजे. ही वेळ निश्चितपणानं आपल्या तालुक्यावर आज आलेली आहे. मी राघोजी भांगरेंच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होऊन पुन्हा एकदा या तालुक्यातले आदिवासी समाज आणि मराठा समाज, बहुजन समाज या दोन्ही समाजांना विनंती करतो की याच्या अगोदर आपण जसं भावाभावाप्रमाणे राहिलो तसंच प्रत्येक गोष्टीमध्ये या तालुक्यातले सगळे समाज बंधुभावाप्रमाणे राहतील अशी अपेक्षा ठेवतो. पुन्हा एकदा आलेल्या सर्व पत्रकार बंधूंचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Rebel, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.